माझे नाव विद्या अनिल गावडे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सांगोलकर गवळी वस्ती. माझ्या विषयाचे नाव आहे झाडे लावा zade जगवा. झाडे लावा zade जगवा ही एक पर्यावरण संवर्धनाची मोहीम आहे, ज्याचा उद्देश निसर्गातील संतुलन राखणे, हवामान सुधारणे आणि मानवासाठी आवश्यक असलेल्या गोष्टी पुरवणे आहे. झाडे कार्बन डायऑक्साईड शोषून शोषून घेतात आणि ऑक्सिजन बाहेर सोडतात, ज्यामुळे हवा शुद्ध होते. ती आपल्याला फळे, फुले, अन्न, निवारा आणि अनेक औषधी वनस्पती देते देतात. झाडाची तोड थांबवून नवीन झाडे लावणे आणि ती वाढविणे हे आपल्या पर्यावरणासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. झाडे वातावरणातील कार्बन डायऑक्साईड शोषून घेतात आणि ऑक्सिजन सोडतात, ज्यामुळे हवा स्वच्छ राहते. झाडे उन्हाळ्यात सावली देतात आणि हवा हवा थंड ठेवतात. झाडे प्राण्यांना आश्रय आणि अन्न देतात, ज्यामुळे परिसंस्थेचा समतोल राखला जातो.